हाय मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी मस्त मंगळसूत्र मंगळसूत्र साडी घेऊन आलेली आहे. डोला सिल्क फॅब्रिक असणार आहे. वाव अशी साडी आहे, वाव अशी कलर आहे. हे बघा, खूप सुंदर अशी साडी आहे. हा याचा ब्लाऊज पीस तर बघून घ्या. वाव वाव असा ब्लाऊज पीस आहे. हे बघा, खूप सुंदर अशी साडी घेऊन आहे. मस्त ब्लाऊज पीस तर खूपच सुंदर आहे. ब्लाऊज पीस मुळे साडीला आणखीन लुक येणार आहे. हे बघा, पूर्ण साडी अशी भरलेली आहे. डोला सिल्क मध्ये जाणार आहे. खूप सुंदर साडी आहे. पूर्ण साडीवरती अशी विविंग असणार आहे. पूर्ण साडी विविंग मध्ये असणार आहे. वाव अशी साडी आहे. खूप सुंदर अशी साडी आहे मैत्रिणींनो. मस्त अशी साडी असणार आहे. कलर तर काय भन्नाट आहे, जांभळा कलर आहे, मस्त असा कलर आहे, खूप सुंदर असा कलर आहे. पदर पूर्ण भरलेला आहे, असा आहे, पूर्ण भरलेला पदर आहे. खूप सुंदर असा पदर आहे. खूप छान अशी साडी जाणार आहे ही. डोला सिल्क मध्ये साडी आहे. साडीची प्राइस देखील खूप छान आहे. मस्त असं फॅब्रिक असणार आहे या साडीचं. सुंदर अशी साडी आहे, सुंदर अशी साडी आहे. कलर देखील खूप सुंदर आहे आणि पूर्ण साडीमध्ये पदरामध्ये खूप अशी छान डिझाईन असणार आहे. वाव बघा, आणि बाजूला समोसा लेस दिलेली आहे. समोसा लेस आहे पूर्ण. बघा, समोसा लेस असणार आहे. अशी साडी जाणार आहे. पूर्ण पूर्ण पदर असा फुल भरलेला आहे. पूर्ण व्हाईट मध्ये जरी विविंग आहे. पूर्ण व्हाईट मध्ये साडीला जरीचे विविंग असणार आहे. मस्त अशी साडी आहे. खूप छान अशी साडी आहे. हे बघा, तुम्हाला पूर्ण साडी मी दाखवते. हे बघा, वाव साडी आहे, वाव साडी आहे. दोन्ही बाजूला असेच तुम्हाला बॉर्डर येणार आहे साडीची. पूर्ण साडी भरलेली आहे. पूर्ण व्हाईट सिल्वर मध्ये साडी भरलेली आहे. ही अशी बॉर्डर आहे साडीची. वाव अशी बॉर्डर असणार आहे. आणि याच्यामध्ये कलर एक येलो कलर आणि ग्रीन कलर मध्ये डिझाईन आलेली आहे. फ्लॉवर मध्ये जे विविंग असणार आहे ती दोऱ्याचीच आहे पूर्णपणे. ही जी आहे ती पूर्ण दोऱ्याची आहे आणि खूप सुंदर दिसते, उठून दिसते. पूर्ण मस्त अशी डिझाईन आलेली आहे. एवढाच असा एवढाच असा नेसता पदर आहे हा, एवढाच असा नेसता पदर आहे आणि पूर्ण ही ब्लाऊजची डिझाईन. ब्लाऊज तर खूपच भन्नाट आले मैत्रिणींनो. हे बघा, हा हाताला जाणार आहे आणि ही पाठीमागची साईड असणार आहे आणि ही पुढची दोन्ही सेम साईड असणार आहे. खूप सुंदर असं ब्लाऊज पीस आलेलं आहे. खूप छान असं ब्लाऊज पीस आलेलं आहे. वाव अशी साडी आहे. वाव, खूप सुंदर अशी साडी आहे मैत्रिणी. लवकरात लवकर बुकिंग करा.
कारण साडीमध्ये कलरही भन्नाट आहेत बरं. साडीमध्ये कलरही खूप छान असे भन्नाट आहे बघा. तुम्हाला अंगावरती पदरच घेऊन दाखवते. हे बघा, वाव अशी साडी आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, खूप छान अशी साडी आहे, मस्त साडी आहे. अंगावरही छान दिसते, अगदी चापून चोपून साडी बसते, खूप छान अशी साडी बसते, मस्त साडी आहे. लवकर बुकिंग करा. बुकिंग नंबर आहे बहात्तर शहात्तर सतरा बहात्तर पन्नास. Thank you. आणि याच्यामध्ये सॉरी याच्यामध्ये कलर देखील आहेत. हा आहे कलर, वाव असा बेबी पिंक कलर आहे. याच्यामध्ये खूप सुंदर असा कलर आलेला आहे बेबी पिंक आणि मस्त ही साडी. याच्यामध्ये कलर भरपूर आहेत, पण सध्या माझ्याकडे शिल्लक हे दोनच कलरमध्ये भरपूर असे कलर्स आहेत. दोन ह्याच्यामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये आहेत, एक बेबी पिंक आणि हा जांभळा. भरपूर क्वांटिटीमध्ये माल असला आहे माझ्याकडे. तर लवकरात लवकर बुकिंग करा आणि साडी बुक करून माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा बहात्तर शहात्तर सतरा बहात्तर पन्नास. धन्यवाद, thank you, नमस्कार.